आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत UDISE+ Teacher Module मध्ये शिक्षकांची माहिती कशी पूर्ण करावी, कशी Complete करावी. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्या कॉम्प्युटरमध्ये या ठिकाणी आपण लिहिणार आहात UDISE+ Teacher Module. हे लिहिल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने UDISE+ टीचरचा जो ऑप्शन आहे, म्हणजे जे पोर्टल आहे ते आपल्यासमोर ओपन होणार आहे. तर या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा जो UDISE number आहे ते आपण लिहिणार आहोत आणि त्याचा पासवर्ड या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. लिहिल्यानंतर आपण आलेला जो कॅप्चा आहे ते या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. कॅप्चा लिहिल्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने ऑप्शन येईल, click here to open teacher DSF to fill the data या पद्धतीने. आता या ठिकाणी आपल्याला चेक करायचं आहे. बघा, या ठिकाणी एक ऑप्शन आहे की not mark completed. तर या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की आपल्या शाळेमध्ये आजच्या तारखेमध्ये किती शिक्षक आहेत. जे शिक्षक आहेत तेवढेच शिक्षक आपल्याला ऑनलाईन मध्ये या ठिकाणी दिसले पाहिजे. जर आपल्याला शिक्षक ऍड करायचे असतील तर त्याला ट्रान्सफर झाले असेल तर त्याची वेगळं सिस्टम आहे, आणि जर आपल्याला नवीन शिक्षक ऍड करायचा असेल जो कुठंच नसेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल शिक्षण सेवक असतील किंवा अन्य कोणी जे नवीन फ्रेश आलेले आहेत तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन दिलेला आहे ऍड न्यू टीचरचा. तर सर्वप्रथम या ठिकाणी जो शब्द आहे बघा इनकम्प्लीट, त्याच्या बाजूला जो अंक आहे याचा अर्थ असा आहे की या शाळेमध्ये 7 शिक्षक आहेत आणि त्यांची माहिती इनकम्प्लीट आहे. तर त्या ठिकाणी आपण क्लिक करणार आहोत इनकम्प्लीट वरती. तर या ठिकाणी आपल्याला दिसेल की सर्व शिक्षकांची यादी दिसेल. सगळ्यांच्या समोर कसं आहे, पूर्ण रेड रेड कलरमध्ये आहे. तर त्यापैकी सर्वप्रथम जो पहिला ऑप्शन आहे, जे शिक्षक आहेत पहिले त्यांच्या समोरचा जो ऑप्शन आहे जनरल प्रोफाईल, आणि दुसरा ऑप्शन आहे अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल, आणि तिसरा आहे ट्रेनिंग अँड अदर डिटेल्स. हे सर्व माहिती आपल्याला पुन्हा एकदा अपडेट करायची आहे. तर जनरल प्रोफाईल सर्वप्रथम मी क्लिक करत आहे. जर त्यांची माहितीमध्ये काय बदल झाला असेल या ठिकाणी आवश्यकतेनुसार जर काही बदल झाला असेल तर आपण या ठिकाणी अपडेट करू शकतो. Otherwise we have to click on only update. या ठिकाणी फक्त आपल्याला अपडेटला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो दुसरा पान आपल्यासमोर ऑटोमॅटिक येणार आहे त्यावरती सुद्धा बघू, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला जर माहितीमध्ये काय बदल असेल तर बदल करू शकतो, अन्यथा आपल्याला अपडेट वरती क्लिक करायचं आहे. तिसरा जो पेज आपल्यासमोर येणार आहे त्याच्यामध्ये एक प्रश्न आहे, whether the teacher receive training under Nishtha. निष्ठाच्या अंतर्गत त्याने प्रशिक्षण केलेलं आहे किंवा नाही. जर केलं असेल तर येस, आणि जर केलं नसेल तर या ठिकाणी नो असं म्हणायचं आहे. तर या ठिकाणी पुढे जेव्हा आपण जातो अजून एक प्रश्न त्याच्यामध्ये ऍड केलेला आहे, whether the teacher is CTET म्हणजे क्वालिफाईड आहे किंवा नाही, येस किंवा नो. जर येस असेल तर येस, नो असेल तर या ठिकाणी आपण नो करणार आहोत आणि या ठिकाणी आपण अपडेट या बटनवरती क्लिक करणार आहोत. एकदा अपडेट या बटनवरती क्लिक केल्यानंतर बघा वरचा जो पार्ट आहे तो ग्रीन झालेला आहे. याच पद्धतीने इतर शिक्षकांची माहिती सुद्धा आपल्याला अपडेट करावयाची आहे. आपल्या शाळेमध्ये जे शिक्षक सध्या कार्यरत आहेत तर त्यांच्यासाठी तो सर्व शिक्षकांची माहिती आपण काय करणार आहोत, अपडेट करणार आहोत. आणि अपडेट केल्यानंतर जो पुढचा ऑप्शन आहे मी तुम्हाला दाखवणार आहे या ठिकाणी की सर्वात शेवटी आपल्याला जो ऑप्शन वापरायचा आहे. आता बघा दोन शिक्षकांची माहिती या पद्धतीने अपडेट झालेली आहे. तिसरे शिक्षक आपण घेतो या ठिकाणी. सर्व शिक्षकांची माहिती या पद्धतीने आपण काय करणार आहोत, अपडेट करत जाणार आहोत. एखादा शिक्षक जर आपल्या शाळा सोडून दुसऱ्या शाळेत त्यांचा ट्रान्सफर झाला असेल तर त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेला आहे. तो ऑप्शन आपण या ठिकाणी वापरणार आहोत. त्या ऑप्शनचा वापर करून त्या ऑप्शनचा वापर करून आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला शिक्षकाला ट्रान्सफर आपण करणार आहोत. शिक्षकाला ट्रान्सफर केल्यानंतर जी प्रोसेस आहे, आपल्याला जर दुसऱ्या शाळेत तो गेला असेल तर त्याला इम्पोर्ट करण्याची सुद्धा सुविधा दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल समजा हे एक शिक्षक आहेत, यांचं ट्रान्सफर झालेलं असेल, हे जे शिक्षक असतात समजा हे शिक्षक यांचं ट्रान्सफर झालेलं आहे तर त्यांच्यासाठी हा लेफ्ट स्कूलचा ऑप्शन वापरून त्यांना शाळेतून रिलीव्ह करायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने रिलीव्ह करायचं आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने रिलीव्ह केल्यानंतर ज्या शाळेत ते शिक्षक गेलेले आहेत यावेळेस यावर्षी, तर आपल्याला त्यांना त्या शाळेमध्ये त्यांना काय करायचं आहे, इम्पोर्टचा ऑप्शन आहे, ते इम्पोर्टचा ऑप्शन वापरून त्यांना आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. आणि जे शिक्षक आपल्याला जे शाळा म्हणजे त्यांचे रिटायर झाले असतील अशा शिक्षकांसाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी काय आहे ऑप्शन दिलेला आहे, त्यांना सुद्धा आपल्याला शाळेतून लेफ्ट करायचं आहे. जेव्हा आपण त्यांना शाळेतून लेफ्ट करतो तेव्हा आपल्याला त्यांना एक ऑप्शन आवश्यकतेनुसार तो आपण त्या ठिकाणी आपण ऑप्शन त्यांना वापरणार आहोत. आता पुढे फक्त दोन शिक्षकांची माहिती राहिलेली आहे. जर एखादा शिक्षक नवीन शिक्षण सेवक जॉईन झाला असेल तरी सुद्धा त्यांच्यासाठी आपल्याला या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे. त्यांना सुद्धा ऍड टीचर म्हणून त्यांच्यासाठी आपण त्यांची माहिती आपण याच्यामध्ये भरणार आहोत. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल ओके बघा बोलता बोलता 6 शिक्षकांची माहिती माझी कंप्लीट झालेली आहे. 7वे शिक्षक, कारण यांची माहितीमध्ये काही बदल नाही, जे मागच्या वर्षी जी माहिती होती तीच माहिती आपण या ठिकाणी आपण माहिती त्यांची अपडेट फक्त या ठिकाणी आपण करत आहोत. आणि कंप्लीट जरी केलं आपण, कंप्लीट केल्यानंतर सुद्धा आपल्याला एखादा शिक्षक ऍड करता येतो किंवा त्यांची बदली झाली असेल तेही सुद्धा आपल्याला करता येते. आता बघा या पद्धतीने आमचे सर्व शिक्षकांची माहिती सर्व या ठिकाणी ग्रीन अशी दिसत आहे. सर्वात शेवटचा जो पॉइंट आहे आपल्याला जे करायचं आहे, या ठिकाणी आपण पुन्हा एकदा होमवरती जाणार आहोत. होमवरती गेल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी बघा, मार्क ॲज इनकम्प्लीट आहे, तर click here to mark complete वरती ऑप्शन वरती आपण क्लिक करणार आहोत आणि click here to mark complete केल्यानंतर या ठिकाणी आपली जी माहिती आहे, एक माहिती विचारते ते इथे लिहिणार आपण all information is correct as per our school record. अशा पद्धतीने एक सूचना या ठिकाणी आपण लिहिणार की सर्व माहिती बरोबर आहे शाळेच्या नुसार आणि अपडेट स्टेटसवरती क्लिक करून त्याला आपल्याला कन्फर्म करायचा आहे. एकदा कन्फर्म केल्यानंतर आपला बघा या ठिकाणी मार्क कंप्लीट असा ऑप्शन येतो. याचा अर्थ असा आहे की आपली शाळेची जी माहिती आहे, शिक्षकांचं शिक्षक मॉड्यूलमध्ये जे काम होतं आपलं कंप्लीट झालेलं आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी बघा सूचना आलेली आहे की new add, edits, delete or correction in the teacher or non-teaching staff sections will have automatically changed the school status from complete to incomplete. म्हणजे जर एखाद्या शिक्षकाला आपण याच्यामध्ये आता ऍड केलं, या ठिकाणी जर आपण समजा एक शिक्षकाची माहिती ऍड केली, म्हणजे समजा माझ्या शाळेमध्ये शिक्षण सेवक आलेला आहे, त्याची माहिती जर ऍड केली हे भरल्यानंतर, तर ती पुन्हा एकदा इनकम्प्लीट होणार आहे आणि त्याला पुन्हा एकदा आपल्याला मार्क ॲज कंप्लीट या ठिकाणी आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे काम पूर्ण आपल्याला करून घ्यायचं आहे. Thank you.